माळी समाज मंडळ ठाणे आयोजित संत शिरोमणी सावता माळी महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त माळी पहिली ते 12वी पदवीधर विद्यार्थी, विशेष प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी अशा 350 गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानपत्र, बक्षीस व वह्या देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी शासकीय अधिकारी, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांच्या हस्ते हा सत्कार सोहळा पार पडला. तसेच शैक्षणिक वाटचालीसाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी इन्कम टॅक्सचे जॉईंट कमिशनर सौरभ रासकर, कल्याण आयुक्त रविराज इळवे, आमदार निरंजन डावखरे, भाजपा ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, माजी नगरसेवक मनोहर डुंबरे, माजी नगरसेवक नजीब मुल्ला, माजी नगरसेवक भरत चव्हाण, सुचित्रा भोईर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख केदार दिघे, चंद्रकांत विधाते, माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, रक्षा यादव, कारभारी खरात, युवासेना कार्यकारी सदस्य स्वप्नील लांडगे, अभिषेक राणे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. माळी समाज मंडळाचे अध्यक्ष नवनीत सिनलकर, उपाध्यक्ष श्रीधर रासकर, कार्याध्यक्ष डॉक्टर अक्षय झोडगे, सरचिटणीस स्वप्नील वाघोले, खजिनदार दशरथ साबळे, महिला संघटक प्रमुख अलका सिनलकर तसेच कार्यकारिणी सदस्य संजीवनी संते, अनुराधा राऊत, अरुंधती डोमाळे, योगिता गायकवाड, प्रीती बुर्डे, नमिता सिनलकर, जयश्री डोके, धर्मेंद्र वाघुले, विलास ताठे, लोकेश घोलप, गणेश विधाटे, गणेश डोके, महेश ताजणे, संतोष हिवरकर, उत्सव कमिटी सविता डोके, पल्लवी माळी, उषा बनकर, मनीषा भुजबळ, अर्चना चौरे, शीतल हिवरकर, शुभांगी शिंदे, वीणा कावलकर, स्मिता रामाणे, अर्चना बाळसराफ, चित्रा सिनलकर, मृणाली वऱ्हाडी, अर्चना माळी, उज्ज्वला ताठे, अनुजा गायकवाड, आशा ताजणे पदाधिकाऱ्यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी माळी समाज मंडळाच्या वतीने जाहिरातदारांचे विशेष आभार मानले.